करू सुरू. नमस्कार, रामराम शेतकरी बांधवांनो, मी Dhananjay Gundekar. आज बीड जिल्ह्यातल्या खरीप पीक विम्याबद्दलचं P M F B Y या वेबसाईटवर एक अपडेट आलेला आहे आणि कोणत्या शेतकऱ्याला कोणत्या पिकाचे किती रुपये मिळणार आहेत याचे अपडेट त्या P M F B Y या वेबसाईटवर दिसत आहे. P M F B Y website open केल्यानंतर फार्मर कॉर्नरमध्ये आपण आपला आधार नंबर आणि mobile number O T P घेऊन त्या पद्धतीचं अपडेट बघू शकतो. अ, ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विम्याच्या तक्रारी केलेल्या आहेत नुकसानीच्या, त्याच शेतकऱ्यांना खरीप पीक विमा अग्रिम, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अग्रिम हा मिळणार आहे. ज्यांनी तक्रार केली नाही त्याला मिळणार नाही. नवीन नियमानुसार, ज्याचे की मी स्वतः वारंवार उल्लेख करत होतो की नवीन नियम बदललेले आहेत आणि त्या पद्धतीने जो तक्रार करीत त्यालाच अग्रिम मिळेल आणि तो अग्रिम हा सर्वच पिकांचा, त्याच्यामध्ये कापूस आलं, तूर आलं, सोयाबीन आलं, ह्या पिकांचा अग्रिम असणार आहे आणि त्या पद्धतीचे अमाऊंट दाखवत आहे. काही ठिकाणी खूप जास्त अमाऊंट आहे, काही ठिकाणी खूप कमी आहे. हे असं कमी जास्तीचा परिणाम का झाले आहे त्याची माहिती आपण संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांशी बोलून बघणार आहोत. ही नेमकी रक्कम कधी पडेल हे आजच सांगता येणार नाही, मात्र आपल्या वेबसाईटवर, आपल्या म्हणजे P M F B Y वेबसाईटवर किती रुपये मिळणार आहेत हे दाखवत आहे. सगळ्या शेतकऱ्यांनी बघून घ्यावं की आपल्याला ते किती मिळणार आहेत किंवा नाही. पुढील अपडेट आज सायंकाळी किंवा उद्याच्याला देण्यात येईल किंवा ही रक्कम कधी मिळणार आहे, ही रक्कम दाखवत आहे त्याचं काय कारण आहे, जे नेमकं ही कशी मंजूर झालेली आहे हे बघू. धन्यवाद.